शुभ सकाळ सर्वांना, कशा आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आरोही गेली आहे दुकानामध्ये आपल्या पप्पासोबत, कारण की आज त्यांना आहे सुट्टी रविवार असल्यामुळे. तर तिला केस कापायचे आहेत. आरोहीचे केस खूप डोळ्यावरती येत होते, तर तिला केस कापण्यासाठी तिला दुकानामध्ये नेलेलं आहे आरोहीला. आणि रामची पण टकल करायची आहे, तर तो झोपलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर माझी आंघोळ झालेली आहे, केसगीन आज रविवार असल्यामुळे मी केसगीन धुतली, कारण की आबाळ आबाळ असल्यामुळे मी काही केस काही धुतली नव्हती, वारत नाही म्हणून. तर आज ऊन निघली तर केसगीन धुवून घेतली. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. तर मी आता आतमध्ये आलेले आहे फरशी पुसण्यासाठी आणि रात्रीचे भांडे होते तर मी रात्रीलाच घासून घेतली, कारण की जर सकाळला भांडे ठेवली तर कसं काम जास्त वाढते, तर मी रात्रीलाच भांडे घासून ठेवते. कधी कधीच उशीर झाला जेवणाला तर मी सकाळी घासते, नाहीतर मी रात्रीच भांडे घासते. आणि नळ 7:30 किंवा 8 वाजता येतात नळ, तर पाणी भरून झालेलं आहे. आणि आमच्या इकडे पाण्याची खूप प्रॉब्लेम असते, म्हणजे कसं उन्हाळा आलं की नळाला पाणी कमी येते, म्हणजे अर्धा तास नळ राहिले की गेले नळ असं राहते. तर आरोहीचे पप्पा दुसऱ्या इकडून पाणी आणतात, म्हणजे थोडं लांबच जावं लागते त्यांना पाणी आणण्यासाठी. तर मी रामला बघत बघत पाणी भरते घरच्या नळाचं आणि आरोहीचे पप्पा दुसऱ्या इकडून पाणी आणतात, कारण की मी त्यांना त्या रामला ठेवून थोडी पाण्याला जाऊ शकते बाहेर, तर त्याला बघत बघतच घरचं पाणी भरावं लागते. नाहीतर सुट्टीचे दिवस राहिला रविवारी तर आरोहीचे पप्पा पूर्ण पाणी तेच भरून घेतात. चेअर एका साईडला करून घेते आणि चेअरवरती ठेवलेल्या आहेत वाकऱ्या, म्हणजे कसं वापरीच्या वाकऱ्या आहेत तर बाहेरच राहतात आणि जे वापरीचे नाहीत वाकरा ते दिवाना आतमध्येच ठेवलेलं आहेत. आणि मी खुर्ची खालून घेऊन सर्व पुसून घेते फरशी इथून. तर कसं मी कधी कधी तर दोन दोन टाईम पण फरशी पुसते, सायंकाळला पण कधी मी फरशी पुसते. आणि लहान मुलांचं कसं काय सांडवला का काही खाल्ला का सांडला असं काम असते, तर मला पुसावंच लागते. तर इथे मी आता आली आहे पूजा करण्यासाठी, तर माझी फरशी पुसून झालेली आहे. तर मी आता फडक्याने हे पूर्ण देवगीन पुसून घेतलेली आहे आणि जे अगरबत्तीच्या पूर्ण सांडलेलं आहे त्यांना पण पुसून घेते व्यवस्थितपणे.
झाली का झोप? रामची झोपही झाली. हा, फक्त 15 मिनिटं झोपला राम तू. हा, झोप पण झाली. हा, अजून गुड्डन यायचीच आहे केस कापून, आणि तू पण तुझी झोप होऊन गेली. हो ना? गुड्डन कटिंग केली, केस कापले. हा ना गुड्डन, कसे दिसते केस? चांगले. तर मी आज बनवणार आहे रव्याचे अप्पे. तर याच्यामध्ये दही मिक्स करून घेतलेले आहे आणि 15-20 मिनटं याच्यामध्ये मिक्स करून ठेवते. आणि इथे मांडलेली आहे मी तेल, कांदे, टमाटर, मिरची कुठं आहे, मिरची. मग अगोदर याला फ्राय करून घेते जिरा मोहरी टाकून. का हो. तर याला मस्त शिजवते तेलामध्ये, मग नंतर त्याच्यावरून हे कांदे, टमाटर, मिरच्या तळलेले मग याच्यानंतर इथे टाकते, मिक्स करते. हो, थांब. झालं. उ, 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 उ. सांबार टाकले याच्यामध्ये. तर मी इथे अप्पे करणार होती, तर आरोहीच्या पप्पाला लागली भूक, तर ते म्हणत होते की ताट कर म्हणून, सर्वजण मिळून जेवण करून म्हणून. तर मी इथे आता पाणी घेऊन राहिलेले आहे आणि ताट करते, कारण की त्यांना भूक लागली. तर मग नंतर करशील म्हणत होते ते अप्पे. तर मग जेवण झाल्यानंतर मग मी अप्पे करीन. रामची आंघोळ झाली, रामची पण टकल करायची आहे, हो ना राम? सर्दी झाली. तर मग अप्पे बनवणार आहे मग नंतर जेवण झाल्यानंतर. तर मी ते अप्पे बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि आरोहीच्या पप्पाने बॉक्समध्ये मस्त गाणे लावले मोठे आवाज करून, आणि आरोहीच्या पप्पाला खूप आवडते गाणे ऐकायला मोठ्या आवाजात, आणि रामला पण आवडते. तर गाणे लावला तर रामला पण ताल येऊन जाते, तो पण डान्स करायला लागते. तर ते गाणे सुरू असल्यामुळे मी थोडे व्हिडिओ फास्टमध्ये घेतले.
रामला सर्दी खोकला असल्यामुळे खूप चिडचिड करून राहिले, म्हणून तो रडून राहिलेला आहे राम. तर इथे माझे अप्पे करून झालेले आहेत आणि आरोही अप्पे खाऊन राहिलेले आहे. तिला खूप आवडते अप्पे, तिनेच मला करायला लावले होते अप्पे. तर इथे मी आंब्याची चटणी करणार आहे. तर इथे पाट्यावरतीच मी वाटून घेते आंबे, कारण की मला पेस्टही खडा मसाला, अद्रक लसणाचा पेस्ट घेऊन वाटायचा राहिला तर मी पाट्यावरच वाटून घेते, कारण की आमच्या घरी ना मिक्सर नसल्यामुळे पाट्यावरच वाटते. तर आमच्या इथे जास्त फार मसाल्याच्या भाज्या खात नाही, तर कसं आमच्या सारख्याले पाट्यावरच ठीक असते वाटणं. तर मी आता आंब्याला पूर्ण बारीक करून घेते. त्यांना खूप आवडते, आरोहीच्या पप्पाला त्यांची आवडती आंब्याची चटणी आहे, त्यांनीच घेऊन आणला होता बाजारामधून. आणि हा पाटा काकूच्या घरचाच आहे, म्हणजे घरमालकींच्याच घरचा आहे पाटा. जसं मला काम राहिलं तर मी ते अद्रक लसणाचा पेस्ट नाही तर खडा मसाला वाटण्याचं काम करते. तर त्यांच्या कामी नव्हतं तर आमच्याच इकडे राहू दे म्हणला त्यांनी. आंब्याला बारीक करून झालेला आहे आणि इथे मी किसणीने किसून राहिलेले आहे. गुळाला किसत आहे, म्हणजे थोडं गोड आणि थोडं तिखट पण चटणी करणार आहे मी आंब्याची. तर इथे गूळ किसून झालेला आहे माझं, तर याला मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी तेलामध्ये मोहरी, जिरा, लसूण आणि तिखट, मीठ, हळद याच्यामध्ये फ्राय करून तेलामध्ये तडका देऊन याच्यामध्ये आंब्याची चटणी टाकणार आहे.
हो हो, बघू शकता. आ? खाते चटणी, आंब्याची चटणी गोड गोड. पाहिजे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
झालं टाकून पाणी किती?